नाही, असं आहे की अनिल देशमुख यांनी स्वतःहून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांना कोण जाऊन भेटलं, काय त्यांना प्रस्तावित केलं, हे सगळं त्यांनी जाऊन सांगितलेलं आहे. प्रसारमाध्यमांच्या सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं अनिल देशमुख हे जे सांगतायत ते सत्य मानलं पाहिजे आणि एखाद्याला अडचणीत आलेल्या व्यक्तीला अशा पद्धतीनं ऑफर देणं हे कितपत योग्य आहे याचाही विचार केला पाहिजे. अनिल देशमुखांच्या विरोधी पहिलं तर कुभांड रचलं गेलं, त्यांना मुद्दामून अडचणीत आणण्यात आलं, त्यांना नाहक तुरुंगात ठेवा ठेवण्यात आलं, शंभर कोटीचा आरोप करण्यात आला, पैसे दिले नाहीत, घेतले नाहीत आणि तरी देखील ज्यांनी इतर ठिकाणी गंभीर असे आरोप गुन्हे गुन्हे ज्यांच्यावर आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अनिल देशमुखांच्यावर ॲक्शन झाली. जे अँटेलिया केसमध्ये अडकलेले आहेत, ज्यांच्यावर संशयाची सुई आहे, अशा लोकांच्याकडून आरोप करण्यात आले आणि ते ग्राह्य धरून अनिल देशमुखांना त्यावेळी घेरण्यात आलं. हे खरं म्हणजे भारतीय लोकशाही, भारतीय न्याय व्यवस्था यांना काळजी करणारीच घटना आहे. असंही होऊ शकतं. हा अनुभव अनिल देशमुखांच्या केसमध्ये सगळ्यांना आला.